नवयुग मित्रमंडळाच्या माध्यमातून आणि श्री रमेश आमरे यांच्या पुढाकाराने सध्या ठाणे शहरातील मानपाडा परिसरामध्ये नवयुग मित्रमंडळाच्या माध्यमातून सध्या अतिशय उत्स्फूर्तपणे आणि उत्साहाने नवरात्रीचा सण साजरा होतो आहे. दररोज वेगवेगळ्या समाजाचे बांधव या ठिकाणी येत आहेत आणि देवीच्या महाआरतीचं आयोजन करत आहेत. काल नवोदया ट्रस्टच्या वतीने बंगाली समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. न्यू बंगाल क्लब आणि नवोदया ट्रस्ट यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या या महाआरतीला मोठ्या संख्येने बंगाली बांधव उपस्थित होते. त्याचप्रमाणे केरला समाजाच्या वतीने चंदमेला कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नवयुग मित्रमंडळाच्या कार्य अहवालाचं उद्घाटन काल आमदार श्री निरंजन डावखरे यांच्या उपस्थितीत संपन्न झालं. या ठिकाणी दररोज मोठ्या संख्येने भाविक देवीच्या दर्शनार्थ येत आहेत.
नवयुग मंदिरातर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही कार्यालयाचं ओपनिंग केलं, उद्घाटन केलेलं आहे. आमदार निरंजन डावखरे यांच्या आता उद्घाटन झालेलं आहे. हे तुम्ही बघाल तर जे गड किल्ले आहेत, आपले 12 गड किल्ले आहेत, जे युनेस्कोमध्ये गेलेले आहेत, याला मान्यता भेटलेली आहे. आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले आहेत, त्यांचं आम्ही इथे देवीबरोबर त्यांचं प्रकाशन केलेलं आहे. तसेच सिंदूर जे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली जे आता आपण जिंकलेलो आहोत, कुठे देशावरती आपण आज राज्य करतोय आणि आपला देश, भारत देशात सर्वात एक नंबर व्हावा अशी आमची भारतीयांची ही इच्छा आहे. या कार्यावर बघाल तुम्ही की दरवर्षीप्रमाणे जो आमचा लेखाजोखा आहे तो आम्ही आज मांडलेला आहे. आमचे पदाधिकारी असतील, जे गेल्या सातत्याने आमचे पदाधिकारी ते नवयुग मित्रमंडळासाठी सातत्याने काम करतात. तुम्ही दहीहंडी उत्सव बघा, नवरात्र उत्सव बघा, गेले 21 वर्ष हे सर्व सहकारी आहेत माझ्या, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे आमरे परिवार हे नवरात्र उत्सव साजरा करतो.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.